नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळा मार्लेगाव ह्या ठिकाणचा. आणि आज 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून या शाळेमध्ये मुलांना एक सकस आहाराचे दोन पाकिट वाटण्यात आले होते आणि ह्या पाकिटातील एक पाकिटाचा उग्र असा वास येत होता आणि या पाकिटाला वाटण्यात येऊ नये असे नागरिकाचे म्हणणे होते. परंतु आम्हाला सप्लाय झालेला माल आहे, आम्ही तो विद्यार्थ्यांना वाटणारच, खायचं तर खा किंवा कुत्र्याला टाका, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्या शाळेतील एका शिक्षिकेने दिली. त्याचबरोबर मला काही विचारू नका, मुख्याध्यापकाला विचारा असा प्रतिसवाल करून नागरिकांची हुज्जत घालण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. परंतु ह्या पाकिटामध्ये वास येत होता आणि ते आरोग्याला घातक होते असे नागरिकाचे म्हणणे होते आणि त्यामुळे नागरिकांनी हे पाकिटं वाटण्यात येऊ नये अशी प्रतिक्रिया दिली.
नाही सर, ते तुम्ही ते ब्रँड देऊ नका ना, खराब आहे ते.
नाही हो, आमच्या हाती नाही तो.
आता मी दुसऱ्या दोन ब्रँडला म्हणालो का मी काय तुम्हाला?
तो ब्रँड चांगलाच आहे, फक्त त्याची टेस्ट वेगळी असू शकते.
ब्रँड बोगस आहे तो, तुम्ही देऊ नका ना.
आम्हाला निर्देश द्यावा लागेल, असं कसं उद्या शासन
ते ब्रँड सोडून दुसरे ब्रँड द्या ना सर.
नाही, तसं नाही. त्यांना जे सप्लाय झालं ते ते सप्लाय करायले, त्याच्याबद्दल विषय नाही काही.
ते काम करायले, शासनानं गलत काम केलं.
स्वतः मान्य करायले.
प्रथिनयुक्त चॉकलेट आहेत.
सर, तुम्ही हे ब्रँड स्वतः मान्य करायले.
आहेत असं शासनाचं म्हणणं आहे.
हे तुम्ही मान्य करायले, खराब आहे म्हणाले की नाही?
नाही नाही, आम्ही नाही मान्य करायला.
तुम्ही मला अगोदर तेच म्हणले ना.
नाही नाही.
खराब आहे म्हणले.
नाही नाही, जर खराब लागत असेल तर खाऊ नका असं.
हा.